पर एक जाता जाता तुमचा जो इन्व्हेस्टमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये 50 पॉईंटचं एक कॉईन आहे. तर जाता जाता तुमच्या त्या कॉईनचं नॉमिनी तुम्ही कोणाला करणार आहात?
सर, इकडं माझी निकुताई पण आहे, इकडं अरबाज आहे, वैभव दादा आहे, सगळेच माझी फॅमिली आहे. पण जेव्हा केव्हा मला उभं राहायचं वेळ आले, काय मी त्याच्याबरोबर उभा राहिलेलो आहे आणि सगळ्यांना दिसतंय. त्यामुळं मी जाता जाता एक निर्णय घेतोय, माझी ती कॉईन मी सूरजला देऊन जातोय.
अरे वा.
तर आपले घराबाहेर जाणारे कंटेस्टंट घनश्याम यांनी सूरज तुम्हाला नॉमिनी केल्यामुळे स्टोर रूममध्ये जाऊन त्यांच्या बॉक्सची चावी घेऊन या आणि ते सर्व कॉइन्स तुमच्या इन्व्हेस्टमेंट बॉक्समध्ये ट्रान्सफर करा.